हाय, नमस्कार. मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच 19 जुलैपासून डंका हरिनामाचा हा आगामी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच खास निमित्ताने आपल्या भेटीला येतात अविनाश सर. सर, खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
मस्त एकदम.
एकदा एकच तुम्ही दिसताय टकाटक आणि ही जी एनर्जी आहे ना, ती कधी कधी आम्हाला असं वाटतं की ही एनर्जी जर आम्ही पण चोरली पाहिजे, कारण कुठेतरी आम्हाला त्यामुळे सतत कंटिन्यू चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळेल.
टकाटक.
काय सांगाल सर, लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतं एक आगळा वेगळा चित्रपट, ज्याच्यामध्ये टोटल एंटरटेनमेंट आहे, संपूर्ण मसाला आहे, वेगवेगळ्या विषयांचा अंतर्भाव चित्रपटामध्ये आणि एक भक्तीची गोड किनार आहे असं मगाशीच तुम्ही म्हटलेलं आहे. काय सांगाल चित्रपटाबाबत?
मला जे सांगायचं होतं ते सगळंच तू सांगितलंयस खरं तर. पण मी असं म्हणेन की खूप दिवसांनी प्रेक्षकांना अजिबात नाउमेद करणार नाही असा हा चित्रपट आहे. म्हणजे चित्रपटगृहामध्ये गेल्यानंतर सुरुवातीपासून शेवटापर्यंत तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवणार असा चित्रपट आहे. म्हणजे पूर्ण पॅकेज जसं आता तू म्हणालास आणि आम्ही पण म्हणतो आहोत की कम्प्लीट एंटरटेनिंग पॅकेज असा हा चित्रपट आहे, ज्याच्यात धमाल, मजा, मस्ती आणि त्याबरोबरच अंतर्मुख करायला लावणारा एक हळवा कोपरा देखील आहे या चित्रपटामध्ये. श्रद्धास्थानाला तुमच्या हात घालणारा आणि तुम्हाला अंतर्मुख करणारा असा हा चित्रपट आहे. म्हणजे तो तुम्हाला ढसाढसा रडवत नाही, तो खदाखदा हसवत नाही, पण तरीही अनेक भावभावनांचं मिश्रण, अगदी खूप छान मिश्रण या चित्रपटामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि सगळ्या कलाकारांची उत्तम फौज आहे, संपूर्ण दिग्गज कलाकारांची. त्यांचा अभिनय तर तुम्हाला आनंद देऊन जाईलच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातलं संगीत आणि या चित्रपटाचं छायाचित्रीकरण. म्हणजे हा चित्रपट तुम्हाला इतका नितळ आनंद देणार आहे बघताना, म्हणजे डोळे तुमचे हा चित्रपट बघताना सुखावणार आहेत, कान तुमचे यातली गाणी ऐकून सुखावणार आहेत, यातली गाणी तुम्हाला थिरकायला लावणार आहेत. खूप अभंग इतके अप्रतिम बांधलेले आहेत की ते तुम्हाला डोलायला लावणार आहेत. सो मला असं वाटतं की कम्प्लीट पॅकेज असा हा चित्रपट आहे. तुम्ही नक्की हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये 19 जुलैपासून जाऊन बघा, तुम्हाला खूप आनंद देऊन जाईल.
मला विचारायला आवडेल की एकंदरीत प्रेक्षकांना देखील जाणून घ्यायला आवडेल की अविनाश सरांची नेमकी भूमिका काय आणि ही भूमिका तुम्हाला कशी मिळाली?
मी यामध्ये माऊली नावाचं कॅरेक्टर आहे. माऊली म्हणजे हा वारकरी संप्रदायाला रिप्रेझेंट करणारा, प्रतिनिधित्व करणारा असं हे कॅरेक्टर आहे. आणि अतिशय पापभीरू, कधीही कोणाविषयी वाईट विचार मनामध्ये अजिबात शिवणार नाही.
जर एखाद्याचं वाईट होत असेल तर तिथे पहिले स्वतःची सगळी कामं हातातली सोडून धावून जाणारा असा हा माणूस आहे. आणि त्यांनी त्याचे सगळे त्याच्या ठाईचे जे चांगले विचार आहेत ते आपल्या मुलामध्ये पेरण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि मुलगासुद्धा इमाने इतबारे ते सगळे विचारांचं आचरण करतोय. सो मगाशी जसं सांगितलं गेलं की जना म्हणजे जो माझा मुलगा आहे तो भक्ती जी माणसातली जी आहे, मग भक्ती म्हणजे ती फक्त देवावरची भक्ती असं नाही. देवावरची भक्ती म्हणजे काय असतं, आपण आपल्या मनामध्ये तो भक्तीचा भाव ठेवतो आणि त्याची आपल्याला सवय लागते आणि ती सवय इतकी चांगली लागते की आपण आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपली जर भक्ती जर कायम ठेवली तर तुम्हाला कधीही मागे वळून बघण्याची गरज पडणार नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या कामावर देखील तितकीच भक्ती केलीत तर तुम्हाला कधीही अपयश हे दिसणारच नाही. सो मला असं वाटतं भक्तीचं महात्म्य सांगणारा, मग ती भक्ती म्हणजे देवावरची भक्ती असं मी म्हणत नाहीये, तुमच्या एकंदर जगण्यावरची आणि जे जगणं दिलेलं आहे त्या विधात्याने, त्या विधात्यावरची भक्ती, अशा पद्धतीचं आहे या चित्रपटामध्ये.
खूप चांगले विचार सरांनी तुम्ही आमच्यासोबत मांडत आहात. मला तुम्हाला विचारायचं आहे की एकंदरीत ज्यावेळेस तुम्हाला कळलं की अशी अशी भूमिका आपल्याला मिळते, तुम्ही तुमचा फर्स्ट लुक देखील बघितला असेल की एकंदरीत कसा लुक वाटतोय, ऐश्वर्या मॅमला कळवलं का त्यानंतर?
हो, मी व्हॅनिटीमधनंच तो फोटो काढून पाठवला, तिला खूप आवडला.
काय रिॲक्शन होते मॅमची?
वाव, अरे काय गोड दिसतोय बायकोकडनं.
Yes, absolutely. आणि एकंदरीत जसा तुम्ही आता आपण बघतो की लहानपणी आपण आपल्या बालपणी वगैरे बऱ्याच गोष्टी अशा कीर्तन, अभंग, भजनाशी अनुभवलेल्या असतात, त्या टाळ, चिपळ्या, वीणा वगैरे. तुमचा एखादा असा गोड अनुभव, तुम्ही कुठलं कीर्तन वगैरे लहानपणी ऐकलं किंवा गावच्या मंदिरामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये कधी फिरला वगैरे आहात का?
नाही, आमच्याकडे मी चाळीत राहत होतो लोअर परेळला. तो सगळा आमचा कलेचं माहेरघर असणारा सगळा एरिया आहे मुंबईतला, लालबाग परळ हा जो भाग आहे तो. तर तिकडे त्यावेळी मी जेव्हा लहान होतो त्यावेळेला आमच्याकडे चाळीमध्ये भारूड व्हायचं आणि त्या भारुडामध्ये हे सगळे नामदेवांची, एकनाथ महाराजांची भारुडं व्हायची आणि मग विठ्ठल नामाचा गजर आणि ती सगळी कॅरेक्टर्स. मला वाटतं मला हे सगळं करण्यामागची ओढ आणि इकडे जो ओढला गेलो या क्षेत्राकडे, त्याची कदाचित मी म्हणेन की सुरुवात ती होती. म्हणजे ती या भारुडांमध्ये ती जी वेगवेगळी कॅरेक्टर्स पुरुष माणसं स्त्री पात्र देखील करायची. आणि मग आमचा ना दुकान आणि मागे घर आणि मागे खूप मोठा ओटा होता, तर आमचा ओटा हे म्हणजे त्या ओट्याच्या पुढे स्टेज असायचं, तर ओटा हा त्यांचा मेकअप रूम असायची. आमच्याकडे ते ओट्यावरती खाली बसून सगळी पात्र त्यांची रंगरंगोटी करायची, रंगभूषा करायची. सो ते मी अगदी अगदी तन्मयतेने न्याहाळायचो. म्हणजे एक पात्र इथे एकमेकांशी बोलता बोलता तिथे गेल्यानंतर एक वेगळंच कॅरेक्टर साकारतं, ही जी जादू होती ती सगळी जादू मी लहानपणी तिथूनच अनुभवलेली आहे. म्हणूनच कदाचित ज्या वेळेला विठ्ठल नामाचा डंका करायचा आहे या चित्रपटाच्या निमित्ताने, ही ज्यावेळेला संधी मला मिळाली या माऊली या व्यक्तिरेखेच्या माध्यमातून, त्यावेळेला खूप आनंद झाला आणि हा चित्रपट करताना खूप आनंद मिळाला. म्हणजे मी म्हणेन की एक वारी माझ्याकडनं हा चित्रपट करताना झालेली आहे असं मी म्हणेन. सो तो आनंद
क्या बात आहे. आणि आम्हाला देखील हे सगळं चित्रपटातून तुमच्या रूपात अनुभवायला मिळतं आणि खूप जास्त भारी वाटतंय आम्हाला. बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या एकंदरीत मॅम सोबतच्या रील आहेत त्या कमाल व्हायरल होत आहेत आणि त्यांना कमाल असं प्रेक्षकांचं प्रेम मिळत आहे. पण जसं आपण म्हणतो की नाण्याला दोन बाजू असतात, जसं प्रेक्षकांना त्या गोष्टी आवडतात ते कुठेतरी त्या खटकतात देखील. तर यावरती तुमचं काय म्हणणं आहे? कारण का आम्ही बघितलं की तुम्हाला ह्या बाबतीत तुम्ही खूप अबोल आहात, तुम्ही पटकन कोणालाही कमेंट्स करत नाही किंवा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत नाही, पण तुम्ही हे जे स्वर्ग सुख आहे किंवा हे सगळं सुख आहे ते खूप अनुभवताय, पण ते तुम्ही असंच अनुभवायला देखील हवं, पण ते उत्तर न देण्यामागचं काही कारण वगैरे आहे?
म्हणजे उत्तर न देण्यामागचं कारण म्हणजे मला असं वाटतं की नाण्याला दोन बाजू असतात हे आपण जर मनामध्ये ठरवलेलं असेल तर चांगली बाजू आणि वाईट बाजू. सो ज्यावेळेला चांगलं आपल्या बाबतीत म्हटलं जातं त्यावेळेला त्याची मनाची ही तयारी सुद्धा ठेवायची की काही जणांना ते आवडणार नाही. त्यामुळे ते अध्यारूत आहे, ते आपण गृहीत धरलं पाहिजे की सगळ्यांनाच ते आवडेल असं नाही. प्रत्येकाची आपापली मतं असतात आणि प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्याला आपण डावलून चालणार नाही. त्यामुळे आम्हाला जर ट्रोल काही मंडळी जर करत असेल किंवा केलं असेल तर मी असं नेहमी म्हणतो की आम्ही आनंद घेत घेत बऱ्याच जणांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो. कारण मला असं वाटतं ना, नाचणं ह्याच्यासारखा काय म्हणूया तुम्हाला एनर्जी बूस्टर कुठला नाहीये. म्हणजे ज्यावेळेला आपल्याला आनंद होतो त्यावेळेला आपण पहिल्यांदा काय करतो, हेच करतो. म्हणजे एखादं गाणं येत असेल किशोर कुमारचं तर चतुर नार, तर ते करतो आपण. म्हणजे काय, आपण थिल्लर होत नाही. तर आपल्यातल्या आनंदाला मोकळी वाट करून कशी द्यायची ही प्रत्येकाने आपापलं ठरवायचं. सो आम्ही हे ठरवलं आणि आम्ही ते करतो. पण अनेकांना ते आवडतं, अनेकांना तो थिल्लरपणा वाटतो, कारण आमचं वय आता वाढलंय. पण मी असं म्हणतो, बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की शरीराने थकलात आणि म्हातारे झालात तरी चालेल, पण मनाने कधीही म्हातारे होऊ नका. सो आम्ही हे ठरवलेलं आहे की आम्ही मनाने आयुष्यात कधीही म्हातारे होणार नाही. सो ट्रोल करणाऱ्यांना करू दे, त्यांना त्यांचा आनंद घेऊ देत.
आणि तुम्ही तरुण आहात आणि चिरतरुण राहणार आहात, असेच चांगले चांगले काम तुमच्याकडून आम्हाला पाहायला मिळणार आहे. लवकरच चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, तो लोकप्रिय व्हावा, तुमची देखील भूमिका त्यातली लोकप्रिय व्हावी यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद, खूप खूप thank you so much.